स्वीकारला जीवाने. कपड्यातला बदल. पूर्वीच्या काळामध्ये एका गावामध्ये दोनच सदरे असायचे, दोन शर्ट असायचे आणि त्या खालच्या आळीला एक शर्ट, वरच्या आळीला एक शर्ट. कुठं पाहुणा जायचा असेल, बायको बघायला जायचं असेल ना, तरी एकमेकाचा मागून कपडे घालायचे. नवरदेवाला नवीन कपडे लग्नातच, नाहीतर कपडे मिळत नव्हते. आता एवढे कपडे आहेत, एवढे कपडे. एका माणसाला, सद्गृहस्थाला सहज विचारलं, बाबा किती तुमच्या ते सफारी घालतात, त्यांना विचारलं तुम्ही किती सफाऱ्या किती सफारी येतो तुमच्याकडे? ते म्हटले महाराज एक तारखेला पहिली सफारी घातली ना तर त्या सफारीचा नंबर दुसऱ्या महिन्यातल्या सोळा तारखेला येतो. म्हणजे पंचेचाळीस सफारी एका माणसाला. हा कपड्यातला बदल, ही श्रीमंती आहे, समृद्ध जीवन आपण जगत आहोत. पण एक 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 बदल स्वीकारत गेले. वाहनातला बदल, अगोदर आपण शाळेमध्ये कीर्तनाला चालत जायचो, त्यानंतर सायकल आली, हा हर्क्युलस सायकल. त्यानंतर त्या सायकलची जागा सीडी हंड्रेड एस एस गाडीने घेतली, नंतर स्प्लेंडर प्लस आली, नंतर Maruti eight hundred, Alto, WagonR, Fortuner, Mercedes पर्यंत ती मजल गेली. हे सगळे बदल जे आहेत ना, हे संसारातले बदल आहेत. तुम्ही संसारामध्ये कितीही बदला, परंतु संसारातला बदल हा संपूर्ण सर्वस्वी प्रारब्धावर अवलंबून आहे. प्रारब्धाची धन, प्रारब्धाची.